आशिया कप 2025 पहिल्या सामन्यासाठी कशी असेल भारताची प्लेइंग 11, कोणाला मिळेल संधी आणि कोणाला मिळणार आहे डच्चू, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, 9 सप्टेंबरपासून आशिया कपला सुरुवात होणार आहे. तर भारताचा पहिला सामना हा 10 सप्टेंबर रोजी होणार आहे. या आशिया कपमध्ये भारताचे नेतृत्व सूर्यकुमार यादव करणार आहे. तर भारताचा उपकर्णधार हा शुभमन गिल असणार आहे. तब्बल एका वर्षानंतर शुभमन गिल T20 फॉर्ममध्ये कमबॅक करत आहे. तर शुभमन गिलला आता व्हाईस कॅप्टनची भूमिका मिळालेली आहे. तर या आशिया कपमध्ये 8 संघ सहभागी होणार आहेत. तर भारताचा पहिला सामना हा 10 सप्टेंबर रोजी युनायटेड अरब अमिरात या देशाविरुद्ध खेळला जाणार आहे. तर कशी असेल भारताची प्लेइंग 11 याच्यावरती आपण नजर टाकूयात. तर आधी संजू सॅमसन मागील वर्षी भारताकडून ओपन करत होता, परंतु आता शुभमन गिल याचे कमबॅक झालेलं आहे. त्यामुळे शुभमन गिल हा ओपन करेल आणि संजू सॅमसन मिडल ऑर्डरमध्ये खेळेल. तर अशा प्रकारे असू शकते भारताची प्लेइंग 11. शुभमन गिल आणि अभिषेक शर्मा भारताकडून सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर तिलक वर्मा, चौथ्या क्रमांकावरती सूर्यकुमार यादव कर्णधार, पाचव्या क्रमांकावरती संजू सॅमसन, सहाव्या क्रमांकावरती हार्दिक पंड्या, सातव्या क्रमांकावरती अक्षर पटेल, आठव्या क्रमांकावरती शिवम दुबे किंवा कुलदीप यादव या दोन्हीपैकी एक जण खेळेल. जर स्पिनिंग ट्रॅक असेल तर कुलदीप यादव खेळेल आणि बॅटिंग फ्रेंडली पिच असेल तर शिवम दुबे खेळेल. नंतर नवव्या क्रमांकावरती जसप्रीत बुमराह, 10व्या क्रमांकावरती अर्शदीप सिंग आणि 11व्या क्रमांकावरती वरुण चक्रवर्ती. तर अशी असणार आहे भारताची प्लेइंग 11. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणाला संधी भेटेल, आपणास काय वाटते, आपली ही प्लेइंग 11 आपण आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.